आणि इतकी व्यवस्थित रचना आहे, जरी चुकून शत्रू इथपर्यंत आलाच तर इथून त्याला डायरेक्ट खाली खंदकात फेकलं जाईल.
हे जवळपास चाळीस एक मीटर हाईट असेल, म्हणजे चाळीस मीटर हाईट, त्याच्यापेक्षा जास्त.
पहिले कसं शत्रू हत्ती घेऊन यायचं आणि मग हत्तींना दरवाजा तोडणं पॉसिबल होतं आणि त्यामुळेच त्यांनी तिथे खिळे लावले. नकाशात पाहायला गेलं ना तर ही लोकेशन जागतिक व्यापार दृष्टीने खूप महत्त्वाची होती.
हे सगळं स्वतःच्या डोळ्यांनी पाहिल्यानंतर ना आयुष्य सार्थकी लागल्यासारखं वाटतं.